नमस्कार मित्रांनो, देशपांडे पंचांग ऍस्ट्रोतर्फे पंचांगकर्ते गौरव देशपांडे सर्व दर्शकांचं स्वागत करतो. 21 नोव्हेंबर ते 20 डिसेंबर या काळामध्ये जो मार्गशीर्ष महिना आहे तो प्रत्येक राशीच्या व्यक्तींसाठी कोणती आव्हानं घेऊन आलेला आहे, कोणासाठी अत्यंत चांगली परिस्थिती घेऊन आलेला आहे, कोणासाठी सुवर्ण संधी घेऊन आलेला आहे, कोणासाठी समस्या घेऊन आलेला आहे इत्यादी जी काही राशी भविष्याची माहिती आहे या महिन्याची ती या व्हिडिओमार्फत वाचून घेणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं, जिथे प्रतिकूलता आहे तिथे उपाय नक्की असतो, त्यामुळे उपाय सुद्धा प्रत्येक राशीचे आपण सांगणार आहोत. जरूर हा व्हिडिओ ऐका. मेष राशीच्या व्यक्तींसाठी हा जो मार्गशीर्ष महिना आहे 21 नोव्हेंबर ते 20 डिसेंबर हा पराक्रम आणि संधींनी भरलेला असणार आहे. कामाच्या ठिकाणी तुमचं धाडस आणि ऊर्जा तुम्हाला मोठे प्रकल्प हाती घेण्यास नक्कीच मदत करेल. नोकरीत प्रगतीचे योग आहेत, ज्यामुळे तुमच्या जबाबदाऱ्या या महिन्यामध्ये निश्चित वाढतील. व्यावसायिकांनी नवीन भागीदारी करण्यापूर्वी विचारपूर्वक पाऊल टाकायचे. आर्थिक बाजू अत्यंत चांगली राहील, पण अनावश्यक खर्च टाळण्यासाठी नियोजन करणं अत्यंत आवश्यक आहे. विवाहित जोडप्यांनी एकमेकांसोबत भविष्यातील योजनांवर चर्चा केल्यास संबंध अधिक दृढ होतील. विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी नवीन मार्ग या काळामध्ये खुले होतील. आरोग्याच्या दृष्टीने उत्साह तुमचा कायम राहील. गणेश कवच नावाच्या स्तोत्राचं पठण मेष राशीच्या व्यक्तींनी या महिन्यात करायचं आहे. वृषभ रास, हा महिना तुमच्यासाठी स्थैर्य नक्कीच घेऊन येईल. विशेषतः कुटुंबाच्या सानिध्यात राहाल. तुमच्या मेहनतीचं फळ तुम्हाला नोकरीत मिळणार असून तुमचं काम वरिष्ठांकडून या काळामध्ये वाखाणलं जाईल. आर्थिक बाबींमध्ये विचारपूर्वक गुंतवणूक केल्यासच फायदा होईल, पण घाई गडबडीत कोणताही मोठा आर्थिक व्यवहार या महिन्यात करू नका. कौटुंबिक जीवनामध्ये आनंद आणि समाधान राहील. अविवाहितांना नवीन आणि गंभीर संबंधांची सुरुवात होण्याची शक्यता आहे, त्यामुळे कोणतेही संबंध प्रस्थापित करण्यापूर्वी अविवाहितांनी 10 वेळा विचार करा. महिलांनी त्यांच्या आर्थिक निर्णयांमध्ये अधिक लक्ष घालावं. विद्यार्थ्यांना त्यांच्या लक्ष्यावरती स्थिर राहण्यासाठी अधिक एकाग्रता करावी लागेल. सर्व सरस्वती स्तोत्राची उपासना विशेष करून वृषभ राशीच्या व्यक्तींनी या महिन्यात करावीची आहे. मिथुन रास, हा महिना तुमच्या संवाद कौशल्यामुळे आणि सामाजिक संबंधांमुळे तुम्हाला व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये निश्चित फलदायी ठरेल. कामाच्या ठिकाणी तुमचं बोलणं प्रभावी राहील, ज्यामुळे तुमचं काम हे इतरांपर्यंत पोहोचेल. व्यावसायिकांना प्रचार आणि मार्केटिंगच्या माध्यमातून अत्यंत चांगला फायदा होईल. विद्यार्थ्यांना त्यांच्या कलात्मक आवडींना प्राधान्य दिल्यास नक्की यश मिळेल. कुटुंबासोबत छोटा धार्मिक प्रवास होण्याची शक्यता या महिन्यात आहे. आरोग्याच्या दृष्टीने संतुलित आहार आणि वेळेवर विश्रांती घेणं मात्र या महिन्यात महत्त्वाचं ठरेल. आर्थिक बाबींमध्ये संतुलन राखल्यास भविष्यात नक्कीच फायदा होईल. विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचं पठण या व्यक्तींनी या महिन्यात करायचं आहे.
कर्क रास, या महिन्यात तुम्हाला तुमच्या करिअर आणि कौटुंबिक जीवनात समन्वय साधणं अत्यंत आवश्यक आहे. नोकरीत तुम्हाला महत्त्वाची जबाबदारी मिळू शकते, ज्यामुळे तुमच्या कामाचं कौतुक हे सिनियर लोकांकडून होईल. आर्थिक बाजू सुधारेल, पण जुनं कर्ज फेडण्यावर जास्त भर द्यायचा आहे. कुटुंबातील ज्येष्ठांचा सल्ला तुमच्यासाठी मोलाचा ठरेल. विवाहित जोडप्यांनी एकमेकांच्या भावनिक गरजा समजून घेतल्यास नात्यातील गोडवा टिकायला नक्की मदत होईल. विद्यार्थ्यांना एकाग्रता वाढवण्यासाठी ध्यान धारणा करणं हे अत्यंत उपयुक्त ठरेल. महिलांनी त्यांच्या आरोग्याची आणि मानसिक शांततेची विशेष काळजी या महिन्यात घ्यायची आहे. चंद्र कवच नावाच्या प्रभावी स्तोत्राचं पठण कर्क राशीच्या व्यक्तींनी या महिन्यात करावं. सिंहरास, तुमचा आत्मविश्वास या महिन्यात अधिक वाढलेला राहील, ज्यामुळे तुम्ही प्रत्येक कामामध्ये सकारात्मक दृष्टीने पाऊल टाकाल. नोकरीत तुमच्या नेतृत्वाच्या गुणांमुळे तुम्हाला चांगलं यश मिळेल. व्यावसायिकांनी नवीन प्रकल्प हाती घेतल्यास त्यात नफा होण्याची शक्यता नक्कीच आहे. विवाहित जोडप्यांसाठी हा काळ उत्कृष्ट आहे. प्रेम आणि सामंजस्य नक्कीच वाढीला लागेल. विद्यार्थ्यांना त्यांच्या प्रयत्नांचे चांगले फळ या महिन्यात नक्की मिळेल. विशेषतः स्पर्धा परीक्षांमध्ये फळ मिळेल. आर्थिक निर्णय घेताना मात्र तज्ज्ञांचा सल्ला घ्या. तुमच्या उत्कृष्ट कामगिरीमुळे इतरांनाही प्रेरणा मिळेल. त्रैलोक्य मंगल सूर्य कवच नावाच्या स्तोत्राचं पठण सिंह राशीच्या व्यक्तींनी या महिन्यात करावं. कन्या रास, हा महिना तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी शिस्त आणि अचूकता आणण्यास नक्कीच मदत करेल. तुमच्या विश्लेषणाच्या क्षमतेमुळे कामातील मोठी गुंतागुंत जी असते ती तुम्ही सहज सोडवू शकाल. आर्थिक व्यवहारात सावधगिरी बाळगावी आणि आवश्यकता नसताना खर्च करणं टाळायचं आहे. आरोग्याच्या दृष्टीने आहार आणि व्यायामाचे नियम पाळणं आवश्यक आहे. अविवाहितांचे नवीन संबंध जुळण्याची शक्यता आहे, पण घाईने निर्णय या महिन्यात घेऊ नका. विद्यार्थ्यांनी अभ्यासावर एकाग्रता वाढवण्यासाठी प्रयत्न करावेत. कुटुंबातील सदस्यांसोबतचे संबंध सुधारतील आणि तुम्हाला त्यांचा पाठिंबा नक्की मिळेल. व्यंकटेश स्तोत्राचं पठण कन्या राशीच्या व्यक्तींनी या महिन्यात जरूर करावं. तूळ रास, हा महिना तुमच्यासाठी सामाजिक यश आणि आर्थिक प्रगती घेऊन येतोय. तुमच्या आकर्षक व्यक्तिमत्वामुळे आणि संतुलित स्वभावामुळे तुम्ही लोकांना सहज प्रभावित कराल. व्यवसायात नवीन भागीदारी किंवा नवीन करार होण्याची शक्यता जी आहे ती या महिन्यात नक्कीच लाभदायक ठरेल. आर्थिक स्थिती या महिन्यात चांगली राहील, ज्यामुळे तुम्ही काही महत्त्वाच्या गोष्टींवर खर्च कराल. विवाहित जोडप्यांमध्ये सामंजस्य वाढेल. विद्यार्थ्यांना त्यांच्या कलात्मक आणि सर्जनशील विषयात विशेष यश मिळेल. सामाजिक समारंभांमध्ये सक्रिय सहभाग घ्याल, ज्यामुळे तुमचा सामाजिक दर्जा सुधारेल. महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचं पठण तुळ राशीच्या व्यक्तींनी या महिन्यात जरूर करावं.
वृश्चिक रास. हा महिना वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी करिअरमध्ये महत्त्वाचे बदल आणि आत्मसुधारणेचा असा ठरणार आहे. तुमच्या कठोर परिश्रमाची आणि समर्पणाची दखल कामाच्या ठिकाणी घेतली जाईल, ज्यामुळे तुम्हाला पदोन्नतीची संधी मिळतील. आर्थिक बाबतीत तुम्हाला थोडी सावधगिरी बाळगावी लागेल. कोणतीही मोठी गुंतवणूक करण्यापूर्वी सर्व बाजू नक्की तपासून घ्या. कुटुंबातील सदस्यांसोबतचे भावनिक बंध अधिक मजबूत होतील. महिलांनी त्यांच्या आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळवण्यासाठी नियोजनबद्ध अभ्यास करणं अत्यंत आवश्यक आहे. तुमच्या लढवय्या वृत्तीमुळे तुम्ही सर्व आव्हानांवर नक्कीच या महिन्यात मात कराल. अंगारक कवच नावाच्या स्तोत्राचं पठण वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी या महिन्यात जरूर करावं. धनुरास. ह्या महिन्यात तुम्हाला नवीन संधी मिळतील आणि तुमचं ज्ञान जे आहे वृद्धिंगत व्हायला मदत होईल. प्रवासाचे योग आहेत, ज्यामुळे तुमच्या कामात नवीन उत्साह तुम्हाला मिळेल. नोकरीत वरिष्ठांचा पाठिंबा मिळाल्याने तुमचं मनोबल हे या महिन्यात नक्की वाढेल. उच्च शिक्षणाच्या संधी शोधणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा काळ जो आहे तो अत्यंत अनुकूल आहे. आर्थिक बाबींमध्ये नशिबाची साथ मिळेल, पण कोणताही धोका पत्करणं टाळायचं आहे. वैवाहिक जोडप्यांनी एकमेकांसोबत मोकळेपणाने संवाद साधल्यास नात्यातील गैरसमज जे आत्तापर्यंत होत आलेत ते दूर होतील. धार्मिक किंवा आध्यात्मिक कार्यामध्ये तुमची रुची नक्की वाढेल. धनुराशीच्या व्यक्तींनी दत्त कवच नावाच्या स्तोत्राचं पठण या महिन्यात जरूर करावं. मकर रास. हा महिना तुमच्यासाठी उत्तम कार्यक्षमता आणि आर्थिक स्थिरतेचा अनुभव देईल. तुमच्या मेहनतीमुळे कामाच्या ठिकाणी तुमची प्रतिष्ठा वाढेल आणि तुम्हाला मोठी जबाबदारी देखील पुढच्या काळामध्ये मिळू शकते. आर्थिक नियोजन यशस्वी होईल आणि जुन्या गुंतवणुकीतून चांगला फायदा होण्याची शक्यता या महिन्यात आहे. कुटुंबातील सदस्यांचा पाठिंबा मिळाल्याने तुमचं मनोबल वाढेल. महिलांनी त्यांच्या कामाच्या ठिकाणी लक्ष केंद्रित करावं. आरोग्याच्या बाबतीत कामाच्या ताणामुळे थकवा जाणवू शकतो, म्हणून वेळेवर विश्रांती घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. विद्यार्थ्यांनी सातत्याने अभ्यास केल्यास नक्कीच या महिन्यामध्ये चांगलं यश मिळेल. भीमरूपी महारुद्रा या मारुती स्तोत्राचं पठण रोज 11 वेळा मकर राशीच्या व्यक्तींनी जरूर या महिन्यात करावं. कुंभरास. मार्गशीर्ष महिना जो आहे तो तुमच्या नवीन कल्पनांना आणि सामाजिक कार्याला चालना देईल. तुमच्या कल्पकतेमुळे कामाच्या ठिकाणी तुमचं कौतुक होईल. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्यांना जनतेचा पाठिंबा हा नक्की मिळेल. नोकरीत नवीन जबाबदाऱ्या स्वीकारण्याची संधी मिळेल, ज्यामुळे तुमच्या कारकिर्दीत अगदी नक्की वाढ होईल. आर्थिक बाबींमध्ये तुम्हाला थोडी सावधगिरी बाळगावी लागेल. विवाहित जोडप्यांनी एकमेकांना जास्त स्वातंत्र्य दिल्यास संबंध नक्की सुधारतील. विद्यार्थ्यांनी मित्रांसह अभ्यास करण्यावरती लक्ष केंद्रित करावं. तुमच्या मनमिळाऊ स्वभावामुळे लोक तुमच्याकडे आकर्षित होतील. शनी वज्रपंजर कवच नावाच्या स्तोत्राचं पठण कुंभ राशीच्या व्यक्तींनी या महिन्यात करावं.
मीन रास, या महिन्यात तुम्हाला मानसिक शांतता आणि सकारात्मक दृष्टिकोन राखण्याची अत्यंत गरज आहे. कामाच्या ठिकाणी शांत आणि सकारात्मक वातावरण राहील, ज्यामुळे तुमचं काम वेळेवर पूर्ण होईल. आर्थिक बाबतीत तुम्हाला अनपेक्षित फायदा होण्याची शक्यता आहे. आरोग्याची काळजी घ्या, विशेषतः मानसिक ताण घेणं टाळा. विवाहित जोडप्यांमध्ये आदर आणि विश्वास वाढेल. एकमेकांसाठी वेळ काढणं मात्र तितकंच महत्त्वाचं आहे. विद्यार्थ्यांना त्यांच्या कलात्मक आवडीच्या विषयात यश मिळेल. भावनिक निर्णय घेण्याऐवजी व्यावहारिक दृष्टिकोन ठेवून निर्णय घेतल्यास नक्कीच फायदेशीर ठरतील. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप मीन राशीच्या व्यक्तींनी या महिन्यात जरूर करावा.